पाहायला मिळत आहे.
मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद राज्यात तुम्हाला पाहायला मिळतोय का आणि यातून काय केलं पाहिजे, काय वाटतं?
काय
नाही, खरं म्हणजे हा वाद कुठेच असायला नको. सर्वच एका एकाच मातेचे लेकरं, या देशाच्या हिंदुस्थान मातेचे ले सर्वच लेकरं, सर्वच मुलं असं समजून सर्व गुण्यागोविंदानं राहावेत अशीच अपेक्षा आहे. खरं म्हणजे वाद कसे मिटवले जातील हे शासनानं अत्यंत वेगळ्या प्रणालीनं खरं हे वाद मिटवण्याची गरज आहे.
काय आता विधानसभेची नेमकी काय राज्यातली काय परिस्थिती असेल, काय विजयानंतर आज तुम्ही दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला आलेला आहात.
आणि आज या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार श्रीचं दर्शन घेतलेलं आहे, ते घेण्यासाठी खास या ठिकाणी आलो होतो. दर्शन घेऊन परतीच्या वाटेवर आपण सर्व भेटलात. तर म्हणजे विजय मिळाल्यानंतर पहिल्यांदा अनेक शिर्डीचे साईबाबा असतील, अनेक देवदेवता असतील, यांचं दर्शन घेऊन पुढच्या कामासाठी वाटचालीसाठी सुरुवात केलेली आहे, आशीर्वाद घेतले आहेत.
सदाशिव लोखंडे म्हणले की श्रीरामामुळं त्यांचा पराभव झाला, हे कितपत?
रावणाला मानणारा वर्ग
हा,
खरं म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जो अकोले तालुका येतो त्या जन्मभूमीतलाच मी स्वतः ज्या ज्या तालुक्यात जन्माला आलो तो आदिवासी तालुका लहानपणापासून जन्मापासून मी पाहिलेला आहे.
तिकडे जास्त असल्यामुळे
रावणाबद्दलचं कोणत्याही प्रकारचा असा दुजाभाव या परिसरात मला पाहायला मिळाला नाही, ऐकायला मिळाला नाही. यांनी नवीन शोध कुठून लावला हेच मला काही समजत नाही.
दुसरीकडे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर
आणि प्रामुख्यानं माझ्या तालुक्यातली आदिवासी जनता त्यांना शिकवेल काय शिकवायचं आणि काय सांगायचं ते सांगेल.
ठीक आहे, कीर्तिकरांचा पराभव झालेला आहे. सातत्याने जो काही आरोप केला जात आहे उद्धव ठाकरे गटाकडून की तो विजय कुठेतरी विकत घेतलाय किंवा मॅनेज करून तो विजय मिळवलेला आहे, अशा पद्धतीचा आरोप होतोय.
नाही, याबद्दलची कुणाच्या मनामध्ये शंका राहू नये अशा प्रकारची पडताळणी आणि अशा प्रकारचं चित्रण जे आहे किंवा ज्या पद्धतीची मागणी आहे ती तर सिद्ध करून दिली पाहिजे.
हम्म.
आणि जो अन्याय करता आहे त्याची जी मागणी असेल तिचं फुलफिल शासनाने करण्याची गरज आहे.
हे पण एका माजी खासदारांनी असं बोलणं रावणाबद्दल की रावणात मग ते आता
आता
हो, उद्या उद
शिवसेनेकडून शिंदे गटाकडून बॅनर लागले गेलेत की वाघ आणि वाघासारखं राहावं वगैरे. हे आता तुम्ही पण शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक, मग शिंदे गट
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे शिवसेना कोणती खरी आहे, शिवसेनेचा बाप कोण आहे आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तमाम जनतेला माहिती आहे.
हम्म.
त्यामुळे त्यावर मी भाष्य करणं काही योग्य नाही. जनतेनं ते ठरवलेलं आहे आणि झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील दाखवून दिलेलं आहे.
आणि विधानसभेच्या बाबतीत निश्चितपणानं जो कौल ह्या लोकसभेला मिळाला आहे तो पूर्णपणे महाविकास आघाडीला मिळालेला आहे आणि विधानसभेला हेच चित्र स्पष्ट होणार आहे.
मुंबईमध्ये रवींद्र वायकरांच्या विजया